गणत राहा फक्त
अरे बापरे आ हो काय सांगू तुम्हाला लय पोट दुखू राहिलं मा हा आई गं.
काय काय होत आहे काय तुला काय झालंय काय तुला हा? पोट काही खायला गेलं काय तावल्या मग आणि सकाळी
अहो, कुठे काय खाल्लं रात्री पिठलं खाल्लं बाई सकाळी काय वरण भात खाल्लं
आयला तू अशी ना. मग दवाखान्यात चालते का काय करते
अहो दवाखान्यात कुठे नाही तर मला चालता येईना वाकडी झाली मी फार हा
हा का मग डॉक्टरला बोलू का
हा बोलो ना
आयला त्या डॉक्टरला फोन करावा लागेल
तुम्हाला सुधरत नाही पटकन अहो, किती का दुखू राहिलं मा
काय ते बाई माहिती बाई काय निघाले बाई आईला माय
तुम्हाला तर बस दारूच पडत बाकी काही असो माणूस मेला तर त्याच्या माड्याजवळ दारू पिशाल तुम्ही
काय नाही आईला मग काय राहू दे किती राहू दे, संध्याकाळी त्याला लागेल मला तरी झोप येत नाही लागेल आ- आता लावतो रे आता काय दमली काय काही थोडं डॉक्टरला येईपर्यंत
हो बाई गं. अहो, लावा पटकन फोन दमच नाही निघाल बाई मला तर नाही ना.
नाही अच्छा, आईला अवघड झालं थोडं.
बेकार आहे रे देवा
हॅलो डॉक्टर बाबराव बोलतोय अहो मा बायकोचं दुखत आहे हो हा
हा बोला हा बोला ना अरे बापरे
आई गं.
लय अर्जंट आहे बरं का
हा
येऊन जाऊ काय हा लगेच येत
हा येता का बर बर या या.
अरे बापरे आई गं.
येऊ राहिले कळ काढ दरचे आता डॉक्टर येईपर्यंत
अगं आज काही खरं नाही मा जगत नाही मी आता नाही नाही मरते बहुतेक मी
नाही तू आयला मला सोडून जाते काय तू आयला आता काय करावा आले आले डॉक्टर आले बघ.
अरे बापरे आले आले डॉक्टर आले ना
काय झालं
डॉक्टर असं झालं बायकोचं दुखत आहे भावाला
हा हा लय दुखतंय पोटात दुखतंय पोटात
दुखता काय तुमचा कुठे कुठे दुखता पोटाला हात लावू का
हा, मग तपासा ना पहा बरं का मग तुम्ही आणलं साहेब मा नाही बाईचं
मग अच्छा तुमच्या पोटात दुखता काय
हा हा
मा काल तपासतो बाबा ते आले पहा आता डॉक्टर.
मग त्यांच्या पोटाला हात लावा लागेल
मग लावा ना तुम्हाला कोण काय म्हणतंय आता मी येणच आहे ना
मग तुम्ही डोळे झाका
डोळे दाखवू का बरं?
मग पोटाला हात लावायचा आहे ना
अहो मा सामने लावा आम्ही काहीच मानणार नाही तुम्ही डॉक्टर आहे तपासताय ना
नाही ना. लाज वाटते मला
आई ग
बरं मी डोळे दाखवतो भाऊ बस यायला काय भाऊ डॉक्टर आहे भाऊ.
हा अजून काय काय दुखत
ए, जे काय तुका सगळं सांगू दे डॉक्टरला लाजू नको
हातपाय दुखत आहे डोकं दुखत हा.
हा
नाही नाही अजिबात नाही नाही नाही
डॉक्टर जवळ कधी लाजायचं नाही अवघड कधी दुखत असेल कुठे दुखत असेल सांग लाजायचं नाही ते परमेश्वर राहते डॉक्टर हा
हा हा नाही नाही हा का
आम्ही कुठेही हात लावतो
हा हा कुठे बी
हा त्याच काही नाही हा. हा मग लाजायचं नाही अरे ते देव राहते ते त्याला देवाला ते शिक्षण त्या
हा लादायचं नाही
हा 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 बरोबर हा
बापास देईल राहते ना असं
आधी पोटाला हात लावतो त्याच्यानंतर कमरेला
हा लावा लावा लावा.
हा
चालेल चालेल हा कुठं कुठं दुखत
अजून कुठं कुठं लावायचं आहे
हो डोकं दुखत हो कंबर नाही दुखत माझं
येडा छाती भीती
डोकं दुखत
नाही इकडं काहीच नाही फक्त डोकं आणि पोट हा
पोट आणि डोकंच आहे कावलं तू तर एवढी जाम झाली काही आजार लपू नको बर का
हो लय काय सांगू तुम्हाला आता नाही नाही अजिबात
बरं आडवं करा
नाही तर मला उन्हात पाडशी पड आडवी पड अशी
आडवे आडवे
हा का बरं होईल ना पण त्यांच्याकडे तर काहीच नाही
अशी पड
काय
तुमची बॅग
पहिले पहिले हाताने मी टेस्ट करतो हा
तुम्ही का कर हाताने करता का आधी हं, हाताने करतील ते आधी.
अरे बाप
हाताने चेक करतो
अरे बापरे
जरा जपून आता गा- गागू नको तिकडे तिकडे दुकान तिकडे तिकडे सांगायला
हा.
हा
बरं मी डोळे झाकू काय
ओरडायचं नाही बरं का
अहो तुम्ही कशाला डोळे झाकता
ते मला बरं डोळे झाका नाही ना
नाही नाही
मग काय त्यांच्या समोर करू काय
अहो तुम्हाला तपासायचंय ना हा, मग तपासा ना
हा बर डोळे दाखा
हा
कोण मी का हा हो, डोळे झाक
हा
मी
हा
नाही नाही ती- तुम्हीच दाखा तिचे राहू द्या काय नाही
मी बरं मी जाते बरं
बस साडी हे करा
काय करा
साडीवर करा
साडीवर करा ना
साडीवरच तपासा ना
नाही ना ते हात कस कसा लागेल त्यांचा
नाही तसं नाही.
म्हणजे
साडी काढावं लागेल
हात लागला पाहिजे ना तिला तपासायला ते.
अहो हे डॉक्टर आहे का काय
मग तुझं अपेंडिक्स आहे का किडा आहे का काय आहे ते पाहावं लागेल त्यांना
अहो डॉक्टर आहे का नक्की पा
हा, मग डॉक्टर असेल तो इकडे काय आला असता आपल्या इकडं अगं तो हाताने तपायचा आधी
त्याच्याजवळ काहीच नाहीये
हात आहे ना माझजवळ
मग हात तपासा ना
झालं हे तू तू डॉक्टर आहे का
पोट
अहो डॉक्टर तोच आहे पण त्याच्याकडे काय आहे प्रूफ सांगा बरं
तोच तो बरोबर करेल त्याचा त्याचा अभ्यास आहे त्याचा कोण?
काय अभ्यास आहे तुम्ही कोण
तुम्ही स- कपडे काढा कपडे काढल्यानंतर मी पाहिल कुठं कुठं दुखतंय
हा
हा बरोबर हम्म.
दाबून बघील ना
हा का
हा मग आता-
जिथं दाबलं जिथं दुखतंय मग तिथं मी करतो काय करायचं
हम्म.
हा असं
हा
हा जर असले ऑपरेशन पाहिजे तर लगेच ऑपरेशन करून टाकतील ते
हा सोपं आहे मग नाही का
हा
इथं बाई
हा मग त्याला काय जागेवर द्यायचा का निर्णय राहतो डॉक्टरचा
अहो, लयच अवघड काम आहे तुमचं
हा मग
तुमच्याकडे आहे ना चाकू वगैरे सगळं आहे हा
सगळं आहे सुरा बिरा वाका
चाकू तलवार सगळं काय डॉक्टर आहे का कोण आहे यो नाही नाही काय काय डॉक्टर आहे का तुम्ही
सगळं सगळं. काय झालं आता पलटा खाली
मग कोण आहे मी
नाही सर चाकू आणि तलवार यानं कुठं ऑपरेशन होतं
अगं हात्यार मग काय ते- मग तुमचं ऑपरेशन कर ऑपरेशन करायचं हात्यार लागते नाही का याला काय येणे तू
हत्यारा लागतील ना
नाही नाही मला नाही वाटत हा माणूस.
जाऊ द्या तुमच्या हत्यार नका देऊ माझोळ आहे हत्यार माझा हत्यार आहे चालेल ना
मग आहे तुमचं मग तुमचं वापर हा चालेल.
काय काय आणलं तुम्ही सांगा बरं
मग आता दाखवू काय
आता लगेच ऐक, तू घाबरती तुला आवाज नाही ना बुलीचं इंजेक्शन द्यावं लागेल
अहो तुम्ही पहिले दाखवा ना मग
हा का?
बोल नाही दिल्या तुला तू तर असे घाबरून पळशील लगेच हात्यार पाहिल्यावर हा मग तू ऑपरेशन थिएटरला गेली कधी पाहिले का आणि मग हे एवढे हात्यार राहत्या
बाई एवढं मोठं राहता अहो, मी कायला जाऊ
मी हत्यार केव्हा काढील
हा हा
हा. तुम्हाला बोल आल्या बोल आल्या
केव्हा काढील हत्यार मग मग
बोल आलं
हा तोपर्यंत नाही
नाही बाई मला नाही मला नाही दाखवायचं बाई
पहिले पाहून घेऊ द्या ना मला हा
झोप झोप नको येड्या पाणी नको करू बाई तू बा उन्हात पाडशील मला
काहीच नाही मला नाही तपासायचं
हो अभिनंदन
मला एकच आहे वाणिकिरीची बायको
बऱ्या झाल्या ठणठणीत झाल्या
कसं काय
काय दुखत का विचारा आता
काय काय
काहीच नाही दुखत नाही
आता हो.
हात न लावता बऱ्या झाल्या
पाहिलं का डॉक्टरचा कसं गुणधर्म आहे
हो बाई
त्या घाबरल्या मला कपडे काढ म्हटलं ना मग मी काहीतरी करील असं त्यांना वाटलं त्या घाबरल्या आणि बऱ्या होऊन गेल्या
हा
हा असं झालं
मी असाच उपचार करतो.
मग तो दुखत नाही का?
पहा त्यांचा उपचार.
त्याच्या तोंडाने माणसं रिपेअर होऊ राहिले पा.
तोंडान रिपेअर केलं मी तुम्हाला.
अरे बापरे.
डायरेक्ट.
ना हात लावता.
हा.
पैसे द्या पाठवून.
हो हो
चला येऊ का मग?
अ, काय ते पैसे द्यायचे यांना?
नीट केल्याचे.
अहो, ठणठणीत झाले ना तुम्ही.
हा ते झालं म्हणा.
मग
हो नाही मग द्यावं लागेल पैसे
काही यायला गोळ्या औषध नाही ना काही?
काहीच नाही ना का आता बघा ना तुम्ही काही बी करा ना तुम्ही.
हा, काहीच नाही लगेच अजिबात नाही.
मग आता क- संध्याकाळी मी म्हणजे केलं चालेल आम्ही?
क- काही पण करू काहीच दुखणार नाही त्यांचं किती बी करा.
हा मग त्रास नाही काही हा चालेल संध्याकाळी केलं चालेल तो म्हणतो असं.
हा? जेवण खा ना हा हा चालेल.
हा स्वयंपाक पाणी
ही का डॉक्टर आहे हो?
काय डॉक्टर काय येडे एक नंबर डॉक्टर आहे तो.
अ, बिना हात लावलंच कोण बरं होतं?
ओके अरे तो काय म्हणलं तुला तुम्हाला पडायला लावलं खाली.
अहो मी घाबरले ना मग मी म्हणलं आता कपडे कशाला काढावं?
अन कपडे काढा म्हणलं तू त्याच्यातच अं, हे झाली तर त्याच्यातच तू नीट होऊन गेली लगेच.
हा ना.
आणि तरी त्याचा हातार नाही काढले त्याला.
हा, ते आणलेलंच नव्हतं ना, काय काढू?
काय हा खिशात राहते.
हा मग?
ते काय दाखीत राहते काय ते बुलीचं इंजेक्शन दिलं असेल तुला मग बुल आली असेल तुला मग तेव्हा त्यानं हातार बाहेर काढलं असतं.
हा का? हा. नाही पण डॉक्टर चांगला आहे ना हो पहा ना खरंच.
ए डॉक्टर खरंच चांगला आहे पाय. काय पाचशे रुपये मानला फोन तू टाकून जातो म्हणून.
असं विलाज करता कोणी?
मग घरी ना आता कुठे आता काही त्याच्या संग जाते का डॉक्टर संग?
नाही ते संग काय जायचं?
नाही चल हा, चल.
तुम्ही आहे ना.